नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय माताजी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्ती देवतेचा उत्सव आहे. शक्तीची निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्य फलदायी मानला गेला आहे. नवरात्रात केलेले दुर्गा देवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्राच्या संपूर्ण नऊ दिवसात नवदुर्गेच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. देशभरात नवरात्रोत्सवाची मोठी धूम असते. तर देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ विशेष महत्त्वाचा मानले गेले आहे. अनेक भाविक भक्त नवरात्रीत प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशतीचं ग्रंथाचं पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ पुण्य फलदायक मानले गेले आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी किमान दोन अडीच तास लागतात. पण मात्र या धावपळीच्या आणि धक्काधक्कीच्या जीवनात इच्छा असूनही प्रत्येकालाच संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणे शक्य होत नाही. मग तेव्हा काळजी करू नका, यावर एक सोपा उपाय आहे जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचं पुण्य लाभू शकतं. तर हा उपाय नेमका काय आहे ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पुण्य पूर्ण पुण्य मिळू शकेल. तर सर्वप्रथम आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपली दिंडोरी प्रणिती नित्यसेवा पुस्तिका आहे. हे नित्यसेवेच्या पोथीमध्ये एकशे एक्केचाळीस पानावर सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. तर ते वाचन करायचं आहे. त्याला फक्त तीन ते चार मिनिटं लागतात हे स्तोत्र वाचायला. तर त्याआधी आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवन वाचायचं आणि अर्गला स्तोत्र वाचायचं आणि नंतर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर असं केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथ म्हटल्याचं पुण्य प्राप्त होतं. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचं म्हटलं जातं. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे दुर्गा सप्तशतीच्या सर्व मंत्रांचे सारभाव असल्याचं मानलं गेलं आहे. हे स्तोत्र दररोज किंवा विशेषतः नवरात्रीत पठण केलं जातं, कारण ते संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केल्यास जितकं फलप्राप्ती होते तितकं या स्तोत्रात फलप्राप्ती मिळते असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी नियमित सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करावा. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे की ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या स्तोत्राचा पाठ केल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता राहणार नाही. तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं महत्त्व हे स्तोत्र वास्तुदोष, आर्थिक अडचणी, शत्रुबाधा, आजार, कर्ज इत्यादीपासून मुक्त करण्याची क्षमता देते.
तांत्रिक नकारात्मक ऊर्जा किंवा टोटके याचे प्रभाव कमी करते. ग्रह दोष असेल तर कमी होतो. यासाठी अत्यंत हे प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राचे पाठ केल्यास भक्ताच्या मनोकामना नक्की पूर्ण होतात. घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. विवाहित जीवन सुखी राहते. जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाही जे व्यक्ती, ते केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करू शकतात, तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचं हे फळ मिळेल. तर आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग असो, संकट असो, दुःख असो, रोगराई व शत्रूचा नाश करणारे सिद्ध कुंजिका स्तोत्र जर नवरात्रात वाचलेच पाहिजे. शिवाय अन्य दिवशी पण या स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल, पण नियमितपणे पठण केल्याने आपल्याला धन, यश, आरोग्य, सौख्य आणि मानसिक शांती मिळते. जे दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ करू शकत नाही, वेळ कमी आहे, त्यांनी केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला तरी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचे फळ मिळते, असे शिवजींनी पार्वतीला सांगितलं होतं. तर या स्तोत्राच्या पठणाने नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते व तांत्रिक बाधा दूर करण्यासाठी हे स्तोत्र अतिउत्तम आहे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी, शत्रुमुक्तीसाठी, वास्तुशांती आणि आरोग्यासाठी हे स्तोत्र प्रभावी मानलं जातं. आता हे स्तोत्र सकाळी किंवा संध्याकाळी, विशेषतः नवरात्रीत हे पाठ केल्यास शुभ मंगल फळ मिळते. आता हे पाठ कसा करावा, तर पठणाची योग्य पद्धत काय आहे? तर स्नान करून स्वच्छ वस्त्र, शक्यतो लाल वस्त्र धारण करावे. आपण आपल्या देवघरासमोर बसून देवीचं चित्र किंवा मूर्तीसमोर आपण देवघरासमोर बसावं. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. संकल्प करावा. आता संकल्प कसा करावा, तर उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात फुलं अक्षदा घ्यायच्या आणि आपलं नाव बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं. आपण नवरात्रीत रोज या स्तोत्राचे किती पाठ करणार आहोत हे देवीला सांगायचं आणि नंतर ते पाणी तामणात सोडायचं. तर हा संकल्प आपल्याला फक्त पहिल्या दिवशी एकदाच करायचा आहे, रोज रोज संकल्प करायचा नाही. आपण पाठ करणार आहोत, मग महिलांनी आपल्या कपाळावर कुंकू लावायचा, पुरुष करणार असेल तर पुरुषांनी कुंकू आणि अक्षदा लावाव्या आणि नंतर देवीला कुंकू, हळद कुंकू, अक्षदा, नैवेद्य, लाल फूल अर्पण करावं, दीप प्रज्वलित करावं. काही आता काही थोडेफार नियम आहेत. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचताना ब्रह्मचर्य पाळावे, एकाग्रतेने पाठ करावा. साधारणतः एक, तीन, पाच किंवा नऊ वेळा त्याचं पठण करावं. जमिनीवर आसन घालूनच बसावं. शक्य असेल तर लाल आसनाचाच वापर करावा. पठणानंतर देवीला नमस्कार करायची, प्रार्थना करायची. नवरात्रीच्या या नऊ दिवसात नियमित पठण करणे अधिक फलदायी ठरेल. एकांत शांत वातावरणात पाठ करावा. पाठ करताना कोणतीही घाई करू नये.
आता फायदे काय आहेत ह्या पाठ करण्याचे? तर अडचणी दूर होतात, रोग दूर होतो, शत्रू कर्जमुक्तीसाठी विशेष परिणामकारक आहेत. मानसिक शारीरिक आरोग्य सुधारायला मदत होते. घरामध्ये वास्तुशांती व क्लेशमुक्ती होते. आर्थिक स्थैर्य, समृद्धी, धनलाभाची संधी वाढते. ज्यांचे ग्रहदोष आहेत, कुंडली दोष असतील त्यांनीही त्यांनाही लाभ होतो. विवाहित जीवन, प्रेमसंबंध, कौटुंबिक शांततेसाठी तसेच आकर्षण, वशीकरण इत्यादी सिद्ध कार्यासाठी उपयोग होईल. कोणतीही टोकाची समस्या, तंत्र मंत्रासंबंधी त्रास, करणी इत्यादी दूर करण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. तर बीजमन याचा प्रारंभ आपण जेव्हा वाचन झालं, आपले पूर्ण पाठ झाले, सगळं वाचून झाल्यावर आपण तीन पाच सात अकरा या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ केले. त्यानंतर आपल्याला एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे असा हा नवार्णव मंत्र आहे, त्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आता हा स्तोत्र, या स्तोत्राचं पाठ करणे म्हणजे आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, समस्या दूर करण्याचा अत्यंत प्रभावी आणि श्रद्धापूर्वक मार्ग आहे. व्रत, पूजा, संकल्प अशा प्रकारच्या साधनेमध्ये हे योग्य आणि सुरक्षित उपाय आहे. तर हा स्तोत्र पाठ नियमितपणे श्रद्धेने केल्यास आयुष्यातील अनेक समस्यांवर सहज मात करता येते. सिद्धकुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात कोणत्याही दिवसात पठण करता येतं, परंतु ते नवरात्रामध्ये अधिक प्रभावी ठरतं. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नऊ दिवस नऊ दिवसांपर्यंत हे दररोज स्तोत्राचं पठण केलं करावं. आता आपण आपली पठण करताना रोज एक वेळ निश्चित ठेवावी आणि त्याप्रमाणे आपण आपलं आसन धारण करू. दुर्गा देवीची मूर्ती, फोटो समोर शांतपणे बसायचं, देवीला प्रार्थना करायची, देवीला नैवेद्य अर्पण करायचा आणि नंतर आपण हे स्तोत्राचं वाचन सुरू करायचं. आता याचे फायदे काय आहेत? तर धनलाभासाठी ज्यांना पैशांची गरज असते, नेहमी पैशांची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत आहे, तर अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना सिद्धकुंजिका स्तोत्राच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नरगे नवे मार्ग खुलतात, पैशांचा संग्रह वाढतो. हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि कोर्टाच्या केसेस जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतर पण नियमित पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाही. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. तर रोगमुक्ततेसाठी दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगांचा समूळ नाश करतो. तसेच सिद्धकुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगांवरील होणाऱ्या खर्चा खर्चापासून पण तुम्ही मुक्तता मिळवू शकता. आता कर्जमुक्तीसाठी जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे जणू चक्रच चालू असेल आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठी पण कर्ज घ्यावं लागत असेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं नियमित पठण त्याने केलं तर कर्जमुक्ती लवकर होईल. आता सुख आणि वैवाहिक जीवनासाठी तर विवाहित जीवनात नियमित सुख कायम राहण्यास सिद्धकुंजिका स्तोत्राचं नियमित पठण केलं पाहिजे.
आता खालील गोष्टींची काही मी सांगते, त्या त्या गोष्टींची काही काळजी घ्यावी. तर दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्रीत साधना दरम्यान आपल्याला इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्य, वाईट भाषा वापरू नये, यामुळे उलट फळही आपल्याला मिळू शकतं. कुंजी सिद्ध कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्याच्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये. याचा उलट परिणाम वाचकावरच होऊ शकतो. संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा मद्यपान करू नये. तर श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे की ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ केल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. योग्य पद्धतीने एकाग्रतेने सकाळी किंवा संध्याकाळी देवीसमोर नियम पाळून नवरात्रीत या दुर्ग सिद्ध कुंजिका स्तोत्राचं नियमित पाठ करावा. हे स्तोत्र प्रभावी स्तोत्र आहे. भक्ताने श्रद्धेने व नियमाने केले तर सर्व कार्य सिद्ध होतात. अशा प्रकारे सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ का करावा, कसा करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली. तरी माहिती तुमच्या सर्व मित्र मैत्रिणी नातेवाईक नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माताजी लिहा. जय माताजी.